नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे त्याचा लाईव्ह प्रूफ या ठिकाणी लाईव्ह जे आहे ते फॉर्म भरण्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे आणि लाईव्ह दाखविणार आहे. पण तत्पूर्वी मित्रांनो, काही प्रश्न आहेत, जे काही लाभार्थी आहेत त्या लाभार्थींचे प्रश्न आहेत की त्यामध्ये विचारलं आहे का सर, जे आपण फॉर्म भरतो ते इंग्लिशमध्ये भरायचा का मराठीमध्ये, त्याचं पण उत्तर या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर डॉक्युमेंट स्कॅन कोणत्या पद्धतीने करायचे, कोणत्या ॲपच्या मधून करायचे आहेत ते पण सांगणार आहे. आणि त्यानंतर जॉईंट अकाउंट चालते का, ह्या जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे त्यामध्ये जॉईंट अकाउंट जे असतं ते जॉईंट अकाउंट चालते का हे पण सांगणार आहे. आणि जे काही कागदपत्र आहेत त्या कागदपत्राची झेरॉक्स काढून या ठिकाणी कागदपत्र अपलोड करायचे आहेत का ओरिजिनल कागदपत्र अपलोड करायचे आहेत ते पण या ठिकाणी सांगणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जास्त प्रश्न विचारला आहे तो म्हणजे रेशन कार्ड जे आहे ते ऑनलाईन डाउनलोड केलेलं चालेल का, का डायरेक्ट जे ऑफलाईन असतं ते जमेल. या ठिकाणी बरेच प्रश्न आहेत, असे भरपूर प्रश्न या ठिकाणी जे काही लाभार्थी आहेत त्यांनी विचारलेले आहेत. एकच लॉग इनमधून किती फॉर्म भरता येतील हे पण या ठिकाणी सांगता येणार आहे. आणि एकदा फॉर्म जो आहे तो अपडेट केला आणि सबमिट केल्यानंतर तुम्हाला तो फॉर्म नंतर तुम्हाला एडिट करता येतो का, तुम्ही जर काही चुकीची माहिती भरली असेल तर तो फॉर्म नंतर तुम्हाला एकदा सबमिट केल्यानंतर तुम्हाला काही त्यामध्ये एडिट करता येते का, ही संपूर्ण माहिती तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. आणि लाईव्ह प्रूफ या ठिकाणी तुम्हाला कागदपत्र अपलोड करून दाखवणार आहे. संपूर्ण जो फॉर्म आहे या ठिकाणी नारी शक्तीमध्ये जसं जसं या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण दाखवणार आहे. त्यामुळं उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून साईडला दिलेले बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण का अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला नारी शक्ती दूत ॲप हे डाउनलोड करून ओपन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि खाली ॲक्सेप्ट टर्म्स कंडिशन ओके करायचं आहे आणि सेव्ह करा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकून लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला 4 अंकी OTP येईल. तो 4 अंकी OTP जे आहे तो या ठिकाणी टाकून तुम्हाला व्हेरीफाय OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTPवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं अलाव एक ऑप्शन आहे, ते अलाव करायचं आहे. आणि अलाव केल्यानंतर तुमच्यासमोर असं जी आपली माहिती या ठिकाणी अपूर्ण असल्यामुळे ती भरण्यासाठी येथे क्लिक करा या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही पहा, या ठिकाणी तुम्हाला तुमचं प्रोफाईल अपडेट करायचे आहे. तुम्हाला या ठिकाणी नाव टाकायचं आहे, ईमेल टाकायचं आहे, जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे आणि तालुका निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्ही जे आहे तुम्ही या ठिकाणी सामान्य महिला, समूह संसाधन जे काय असेल, गृहिणी असेल तर या ठिकाणी तुम्ही जे असाल त्या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. गृहिणी, सामान्य महिला, सेतू, अंगणवाडी जे काय असाल ते या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. त्या ठिकाणी आपण या ठिकाणी सर्वात अगोदर सामान्य महिला जे आहे ते आपण निवडूया आणि अपडेट करा ह्या जे लाल कलरमध्ये पांढरा नाव दिलं त्यावर क्लिक करूया. आता अपडेट आपली प्रोफाईल झालेली आहे. त्यानंतर आपल्याला जे काही आपली नारी शक्ती दूत आहे ॲप त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आपल्याला अर्ज करायचे आहेत त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी युजिंग ॲप ते आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर लोकेशन ओके करायचं आहे. आता त्यानंतर या ठिकाणी पहा महिलेचे संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर पती किंवा वडील जे असतील त्या ठिकाणी तुम्हाला साईडला टाकायचं आहे. पती किंवा वडील दोन्हीपैकी तुम्ही निवडून घ्या. एक पती असेल पती आणि किंवा वडील असेल तर वडील तुम्ही या ठिकाणी साईडला टाकू शकतात. आता हे झाल्यानंतर तुम्ही खाली पहा जे आपलं जन्मदिनांक आहे, जन्मतारीख ती या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायची आहे. तर या ठिकाणी जन्मतारीख या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर वडील किंवा पती तुम्ही निवडा आणि जन्मतारीख या ठिकाणी तुम्ही पाहिजे ती या ठिकाणी निवडून घेऊ शकता. तुमची जी जन्मतारीख असेल ती या ठिकाणी टाकू शकता. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमची जन्मतारीख जी असेल ती या ठिकाणी तुम्हाला निवडता येते. एकदम पद्धतशीर या ठिकाणी फॉर्म तुम्हाला भरून सांगत आहे, प्रयत्न करत आहे. तुम्हाला ज्या तुमची जी जन्मतारीख आहे तीच या ठिकाणी तुम्हाला निवडायची आहे, जी तुमच्या आधार कार्डवर असेल ती आधार कार्डवरील. त्यानंतर या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडू शकता तुम्ही. जिल्हा कोणता आहे ते तुम्ही तुमच्या आधार कार्डवर जी माहिती असेल तीच माहिती या ठिकाणी तुम्ही मित्रांनो निवडू शकता. आता तुमचा जिल्हा या ठिकाणी कोणता आहे तुम्ही त्या जिल्हा निवडा. त्यानंतर या ठिकाणी तुमचा जो तालुका आहे तालुका तुम्हाला निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पहा की तुमचं गाव या ठिकाणी निवडा. जे गाव असेल ते गाव तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका जे आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर तुम्ही जसे पिनकोड असेल, पत्ता असेल, मोबाईल क्रमांक असेल, आधार क्रमांक असेल, जसे तसे निवडायचे आहे. या ठिकाणी शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, तर या ठिकाणी घेत असाल तर या ठिकाणी तुम्ही होय करायचं आहे आणि घेत नसाल तर नाही करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी लाभार्थी रक्कम नमूद करा. तर या ठिकाणी पहा लाभार्थीची रक्कम नमूद करा, घेत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला होय केल्यानंतर हे ऑप्शन येते, नाही जर केलं तर तुम्हाला हे ऑप्शन येणार नाही. तुम्हाला त्या ठिकाणी पहा नाही केल्यानंतर तुम्हाला ते ऑप्शन येत नाही आहे. तर त्यानंतर या ठिकाणी वैवाहिक स्थिती म्हणजे तुमचं लग्न झाले का नाही ती स्थिती निवडायची. तर अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्त्या, निराधार आणि घटस्फोटित या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही जे आहेत बसतात ते तुम्ही निवडू शकता. अविवाहित असेल तर अविवाहित निवडा किंवा विवाहित असेल तर विवाहित निवडा. त्यानंतर बँकेचे पूर्ण नाव त्या ठिकाणी टाकायचं आहे. बँकेचे जे खातेधारकाचे नाव आहे ते टाकायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी बँक खाते क्रमांक जो तुमच्या पासबुकवर आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर IFSC code जो आहे ते तुमच्या या ठिकाणी बँक पासबुकवरती भेटणार आहे. आता हे संपूर्ण निवडल्यानंतर तुम्हाला साईट खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे ते जे आधार कार्ड जे आहे की आपलं आधार कार्ड जे बँकला लिंक आहे का, बँक खात्याला लिंक आहे का, तो होय करा, कारण की लिंक असलं तर या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळणार आहेत.
आता त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पहा, हे संपूर्ण जसे तसे या ठिकाणी बँक अकाउंटचा तपशील दिल्यानंतर तुम्हाला खालील जे आहे ते कागदपत्र तुम्हाला अपलोड करण्यासाठी सांगितलेलं गेलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला फक्त कागदपत्र अपलोड करताना तुम्हाला कमीत कमी 1 MBचं तुमचं कागदपत्र असणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये पहा, तुम्हाला आधार कार्ड जे आहे ते आधार कार्ड अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर आदिवासी जन्मपत्र प्रमाणपत्रामध्ये जे जन्म प्रमाणपत्र आहे त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र. आता अर्जदाराचे हमीपत्र जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओचे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहे, त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करून अर्जदाराचे हमीपत्र या ठिकाणी अपलोड करू शकता. आता त्यानंतर बँक पासबुक, आता बँक पासबुकसुद्धा या ठिकाणी तुम्हाला हे अपलोड करायचं आहे या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी त्या बँकमध्ये पैसे येणार आहेत. तर तुम्हाला या ठिकाणी अपलोड करून दाखवतो. अपलोड करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही आधार कार्ड अपलोड करू शकता. त्यानंतर जे कागदपत्र आहेत त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहेत. अर्जदाराचा फोटो जो आहे त्या ठिकाणी तुम्हाला समोर असं एकदम घेऊन फोटो काढायचा आहे. अर्जदाराचा फोटो जो आहे तो समोर या ठिकाणी घेऊनच अर्जदाराचा फोटो जो आहे ते या ठिकाणी तुम्हाला काढायचा आहे. मित्रांनो, अर्जदाराचा फोटो समोरासमोर काढल्यानंतर हे संपूर्ण झाल्यानंतर फॉर्म सबमिट करा याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि एकदा फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTPवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTP केल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज भरला म्हणून सांगेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला केलेले अर्ज जे आहेत त्या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला एकदा नारी शक्ती दूत ॲप जायचे आणि केलेले अर्ज तुम्ही या ठिकाणी साईटला पाहू शकता. तुम्हाला केलेले अर्ज या ठिकाणी दिसणार आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही ही माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील त्या ठिकाणी तुम्ही प्रश्न जे आहेत त्या ठिकाणी आम्हाला तुम्ही कमेंटद्वारे विचारू.